गणेश चतुर्थी हा गणपतीचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने भक्ताला बुद्धी, सद्बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते असे मानले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवसापासून गणेशोत्सव सुरू होतो. हा उत्सव 10 दिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या निमित्ताने अनेक स्पर्धासुद्धा राबवण्यात येतात. यामुळे गावातील नागरिक सर्वजण एकत्र येऊन गणेशोत्सव उत्साहात साजरा करतात आणि घरगुती गणेश विसर्जन करण्यासाठी नगरपरिषदेने लावलेल्या विसर्जन कुंडातील पाण्यामध्येच गणपतीचे विसर्जन केले जाते. परंतु असे असताना देखील चिमूर नगरपरिषदेने शहरात सर्वत्र ठिकठिकाणी लावलेल्या विसर्जन गतअवस्था त्या जागेवर झाल्याचे चित्र बघावयास मिळत आहे. 10 दिवस मूर्तीपूजा आणि मूर्तीची जपणूक केली जाते आणि अशा प्रकारे नगरपरिषदेकडून मूर्तीची विटंबना केली जात असेल तर शासकीय नियमानुसार नगरपरिषदेवर कारवाई व्हायला हवी अशी चर्चा शहरात सर्वत्र सुरू आहे. या सर्व घटनेची दखल घेत माहिती मिळताच विनोद गंगाधरराव ढाकुणकर, माजी नगरसेवक तथा तालुका उपाध्यक्ष आणि इतर नागरिकांनी मिळून चिमूर पोलीस स्टेशनला नगर परिषदेच्या मुख्याधिकारी डॉक्टर सुप्रिया राठोड यांच्या विरोधात तक्रार दाखल करून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. या घटनेमुळे चिमूर शहरात तणावाचे वातावरण निर्माण होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही.